नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, आपण धर्मादायसाठी ही जी बॅच सुरू केली आहे याचे आपले या अगोदर चार लेक्चर ॲपवरती अपलोड झाले आहेत. आज हे आपलं पाचवं लेक्चर आहे व्हिज्युअल मेमरीचं. नाव दिसतंय व्हिज्युअल मेमरी. अगोदरचे जे लेक्चर झालेत ते आपले ॲपवरती अप अपलोड आहेत, सर्व रेकॉर्ड करून आपण अपलोड केले होते आणि यूट्यूबला एक लाईव्ह पण घेतलं होतं. बघा, आपले यापुढचे जे लेक्चर आहे ते आपण ॲपवरती लाईव्ह सुरू करणार आहोत. तर त्याचे नोटिफिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकत जाऊ. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याची लिंक आपण यूट्यूबच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, किंवा मग ई स्वयं अकॅडमी सर्च केलं आणि आपला लोगो जर दिसला ते त्या तुम्ही आपण तिथून काय करू शकता, तुम्ही त्याला लिंक होऊ शकता. ओके, टेलिग्राम चॅनलला. चला, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला परत व्हिडिओ बघताना किंवा ॲप डाउनलोड करताना किंवा आपल्या ॲपबद्दल काही अडचण आली, आपल्या पर्सनली या बॅचबद्दल जर काही अडचण आली तर माझा नंबर आहे personally nine zero nine six five six seven five double four हा माझा पर्सनल नंबर आहे. आपल्या रिजनिंगबद्दल स्पेशल धर्मदायचे कंबाईन बॅच आणि या बॅच स्पेशल बॅच याच्याबद्दल जर काही अडचण आली माझ्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. ओके, नक्कीच संपर्क करा काही अडचण आली तर. चलो बघा, आजचं हे जे लेक्चर आहे हे काय आहे, हे आहे आपलं व्हिज्युअल मेमरी लेक्चर नंबर पाच. चार लेक्चर झाले, सर्व व्यवस्थित बघून घ्या. आणि याच्या याबद्दलचे जे पी वाय क्यूचं सेशन आहे ते आपण लाईव्ह ठेवू, जेणेकरून प्रश्नामध्ये काय अडचणी असेल किंवा तुमचे काही मनातले प्रश्न असेल ते आपण लाईव्ह सेशनमध्ये कव्हर करू. आणि असे काही प्रश्न असेल की तुमच्या मनात त्याबद्दल काही अडचण असेल तर त्याचा मला फोटो किंवा तो प्रश्न मला व्हॉट्सॲप करा, आपण नक्कीच सॉल्व्ह करू. बघा, व्हिज्युअल मेमरी, मेमरी कशी, व्हिज्युअल मेमरी याच्या संकल्पना, उदाहरणे आणि टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिज्युअल मेमरी म्हणजे काय, हे जे व्हिज्युअल मेमरी प्रकरण आहे हे सुद्धा कशावर बेस आहे, आकृत्यांवरच बेस आहे. आकृत्यावर काय काय प्रक्रिया करायच्या, कशा करायच्या किंवा त्याच्या ट्रिक्स काय आहे, तुम्ही कसं त्याला टॅकल करायचं प्रश्नाला, ते आपण इथं बघणार आहोत. बघा, यामध्ये कोणते कोणते प्रश्न येणार आहे. आता दृश्य तर्कशास्त्र म्हणजे काय, दृश्य दर्श काय दृश्य तर्कशास्त्र म्हणजे तार्किक प्रश्न दिलेल्या माहितीचे आरेखात रूपांतर करून सोडवणे. यामुळे प्रश्न समजणे व योग्य उत्तर काय होतं, उत्तर काढायला आपल्याला सोपं जातं. आता ज्यावेळेस तुम्ही प्रश्न बघशाल, प्रश्न आपण आज कोणते घेतलेले, स्टाफ सिलेक्शन कमिशनने घेतलेले पी वाय क्यू.
कुठं सी जी एलला, जी डीला जिथं ते पी वाय क्यू घेतले ते आपण आज कव्हर करणार आहोत. टी सी एसने आतापर्यंत असे प्रश्न महाराष्ट्रातल्या सरळ सेवा एक्झामसाठी विचारलेले नव्हते, हे फर्स्ट टाइम तसं विचारणार आहेत. तर आपण थोडी ॲडव्हान्स जाऊन तयारी करणार आहोत, जेणेकरून काय होईल, कसा जरी प्रश्न आला तर तुम्हाला लगेच उत्तर आलं पाहिजे, तुमचा गोंधळ नाही उडाला पाहिजे पेपरमध्ये की हे काय विचारलं टी सी एसने नवीन. चलो, यामध्ये काय आहे महत्त्वाचे विषय, प्रतिमा व आकृत्या मोजणे, घन व पासा, वेन आकृत्या, आसन मांडणी, दिशा व अंतर, या सर्व गोष्टी तुमच्या कशात येतात, या व्हिज्युअल मेमरीमध्ये येतात. व्हिज्युअल मेमरी व्हिज्युअल मेमरीमध्ये येतात. बघा, आकृत्यावर बेसच असणार आहे, आकृत्याची सिक्वेन्स कशी होते, काय होते. आता प्रतिमा व आकृत्या मोजणे, आता याचे स्पेशल चॅप्टर पण आहे आकृत्या मोजायच्या. आणि प्रतिमा म्हणजे आपले चित्र असतात, डायग्राम असतं, ते सिक्वेन्स कसे फॉलो करत चालतं, एक सिक्वेन्स फॉलो होते या दोनमध्ये, नंतर या दोनमध्ये, अशा पद्धतीने एक सिमिलॅरिटी अँड डिफरन्स जे म्हणतो ना आपण, त्याचा सुद्धा वापर आपण इथं करू शकतो. बघा, आरसा आणि प्रतिमा, पाणी आणि प्रतिमा या सुद्धा कन्सेप्ट तुमच्या व्हिज्युअल मेमरीमध्येच येतात. व्हिज्युअल मेमरी म्हणजे काय की समोर तुम्हाला एक चित्र दिसतंय, दृश्य चित्र, आणि मेमरी म्हणजे काय की तुमच्या जे चित्र दिसतंय तुम्हाला तर त्यावर काय प्रक्रिया करून काहीतरी प्रक्रिया डोक्यामध्ये करायची, जे आपण व्हिज्युअल सॉरी स्पॅशियल व्हिज्युअलायझेशन जे चॅप्टर घेतलं ना, त्या सर्वां सर्वांचा मिक्स करून हे चॅप्टर आहे, वेगळं काही नाही आहे, परंतु थोडं टफ लेवलचं आहे. चलो नेक्स्ट बघा, ठीक आहे, या गोष्टी गरजेच्या नाही, आपण या बघू नंतर, दिशा व अंतर वगैरे. पी वाय क्यूवर जाऊ आपण डायरेक्ट, जेणेकरून काय होईल तुम्हाला समजेल की प्रश्न याच्यामध्ये प्रश्न कसे विचारता. चलो पी वाय क्यूची पी डी एफ अपलोड करून घेऊ, Visual memory P Y Q. चलो हां, बघा पहिला प्रश्न आहे, प्रश्न दिसतोय? मोबाईलची क्वालिटी वाढवून घ्या, जेणेकरून काय होईल तुम्हाला सर्व व्यवस्थित दिसेल यामध्ये. बघा तुम्हाला किती आहे, पाच डायग्राम दिल्या, A B C D E, आणि हे काय प्रॉब्लेम फिगर असतं, आणि या खाली आल्या अँसर फिगर, म्हणजे या दोनचा हा या दोनचा एक टप्पा, या दोनचा एक आणि एक नेक्स्ट तयार होईल पुढला, जी आपल्याला आकृती शोधायची. आकृती काय करायची आपल्याला, इथली आकृती शोधायची. प्लेन बघा, ही काय इथं एक जनरल डायग्राम आपण करून घेऊ. आता बघा नेक्स्ट पाचवी येणारी जी आकृती आहे, सॉरी किती, सहावी आकृती, या दोन दोन आकृत्यांचा संबंध आहे. या दोन आकृत्यांचा संबंध त्याचा थोडा पुढचा टप्पा म्हणजे त्याच्या थोडी ॲडव्हान्स करून नेक्स्ट आकृतीचा संबंध, दोन्हीचा थोडा सेम आहे, याचा थोडा ॲडव्हान्स आहे. परत या दोन्हीचा थोडा सेम आहे परंतु यापेक्षा थोडा ॲडव्हान्स आहे. समजतंय? आता बघा पहिली जी आकृती आहे यात बघा, पहिल्या आकृतीमध्ये हा जो शॅडो आहे, हा ब्लॅक पार्ट आहे ना, हा काळा भाग. नेक्स्ट याच्यात काय केलं, फक्त इथून या पार्टमध्ये आलं, हा पार्ट तुमचा ब्लॅक झाला. ओके, एकाने पुढे आला. आता या दोन्हीमध्ये काय आहे, याच्यामध्ये फक्त एकने बदल झाला. आता नेक्स्ट नेक्स्टमध्ये काय झालं, याचा पुढचा पार्टमध्ये आलं हा ब्लॅक, परंतु पुढच्या पार्टमध्ये येऊन परत आणखी एक ब्लॅक झाला, म्हणजे दोन पार्ट तुमची इथं ब्लॅक झाले. आता याचा जो नेक्स्ट इथं एकच ब्लॅक झाला, इथं एक पुढे जाऊन दोन ब्लॅक झाले, मग याच्यासोबत काय इथं दोनच ब्लॅक होईल, दिसतंय? हे बघा, हा एक एक ब्लॅक, हा एक एक पुढे जाऊन एक एक्स्ट्रा ब्लॅक, दोन. या पार्टमध्ये काय झालं, सेम दोनच ब्लॉक, दोनच पार्ट ब्लॅक झाले, म्हणजे इथं काळे झाले, हा डार्क केले. आता नेक्स्टमध्ये इथं एक ने वाढलं होतं ना, ज्यावेळेस या दोनचा आपण विचार करू, या दोनवरून इथं जाताना काय झालं, एकने प्लस झालं. फक्त इथं काय करता, इथं फक्त एकनेच प्लस झालं, इथं गेल्यानंतर दोनने प्लस झालं, दोन पार्ट ब्लॅक झाले ना. आता इथं एकने झालं, इथं दोन झालं, नेक्स्ट काय तीन वाढले, तर यामध्ये सुद्धा काय होईल, तीन पार्ट ब्लॅक होतील. इथं किती आहे, तीन पार्ट ब्लॅक आहे, इथं किती होईल, इथं सुद्धा तीन पार्ट ब्लॅक होतील. चलो आता तीन पार्ट ब्लॅक असलेल्या आकृत्या खाली शोधायच्या. आपल्याला काय करायचं, एलिमिनेशन मेथडनं जायचं. एलिमिनेशन मेथडनं काय होतं, तुमचे बाकीचे पर्याय जर कट झाले तर तुम्हाला उत्तर शोध शोधायला सोपं जातं. मग इथं किती आपल्याला तीन पार्ट पाहिजे, तर तीन पार्ट तीन पार्ट असणारी आकृती बघा, ही एक आहे, यामध्ये तीन आहे. सपोज आता एक तुम्हाला दाखवतो मी, ही आपली डायग्राम अशी एक दोन तीन, एक दोन तीन चार, याच्यामध्ये चार चार पार्ट ब्लॅक आहे. ही झाली का? नाही, हा पर्याय कटला. इथं एक दोन तीन हे असू शकते, हे असू शकते, एक दोन तीन हे असू शकते, हे असू शकते का? याच्या चार पार्ट झाले, एक दोन तीन चार. मग हा पर्याय बघा, एक मिनिट, शांततेत व्यवस्थित समजून घ्या. मग हा पर्याय असू शकतो का? नाही, एक नंबरचा नाही, म्हणजे हा पर्याय एक एक इथं आहे ना, मग हा सी कटला. हा चार नाही, चार ऑप्शनमध्येच नाही आहे, त्याच्यामुळे याचा विचारच नाही करायचा. आता तीन पाच दोन तीन आणि पाच हे आपल्याकडं हे पर्याय राहिले. आता हा चौथा कटलाच, दोन तीन पाच राहिले. आता तीन पार्ट बघायचे. इथं काय झालं, हे एक न प्लस झालं, हे दोन ना झालं, हे तीन ना झालं, परंतु हा पार्ट याने सोडला वरचा पार्ट आणि खालच्या पार्टमध्ये ब्लॅक झाला. मग इथं काय होईल, हा पार्ट हा जो व्हाईट आहे ना, म्हणजे इथं ब्लॅक नाही होईल, हा पहिला पार्ट तुमचा हा असेल ब्लॅक होणारा, आणि वरती तीन अजून दोन, म्हणजे टोटल तीन पार्ट हे तुमचे ब्लॅक होतील, म्हणजे एक दोन तीन. मग असे पार्ट असणारी आकृती कोणती आहे, हे बघा, हा पार्ट ब्लॅक, एक दोन तीन, म्हणजे तीन नंबरचा ऑप्शन आहे, तीन नंबरचा पर्याय आहे ए. हे तुमचं उत्तर आहे ना. थोडंसं किचकट, डोक्याला चालना द्यावी लागते, कधी होईल हे सराव केल्यानंतर. चलो समजले. नेक्स्ट बघा, दिसतंय का? दिसत असेल तुम्हाला, थोडी क्वालिटी वाढवून घ्यावी लागेल. चलो सहावी आकृती आपल्याला शोधायची. आता या दोन मध्ये काय डिफरन्स झाला, या दोन मध्ये जे रिलेशन आहे थोडे याच्यामध्ये, परंतु ही थोडी ॲडव्हान्स झाली. नंतर या दोनचं रिलेशन परत यामध्ये ही थोडी आणखी ॲडव्हान्स होईल. चलो बघा, सिंगल उलटा एल, हां अँगल म्हणू आपण याला. हा सिंगल अँगल इथं काय झालं, डबल झाला. इथं परत हे दोन, एक अँगल वाढला आणि एक लाईन वाढली. इथं डबल झालता, इथं इथं काय होईल, इथं एक एल वाढेल आणि एक अँगल हा जो आहे हा ॲज it is राहील, परंतु एक अँगल वाढेल. म्हणजे हे झाले, हे बघ एक, इथं दोन, हे तीन, तीन प्लस एक चार अँगल. आता इथं सहा आहे, इथं सहा ॲज it is येतील, कारण हा जो आहे हा कंटिन्यू आहे ना, मग सहा अँगल जे ॲज it is येतील.
आता याच्यात काय वाढतं हे बघा, सहा सर्वमध्ये. आता यामध्ये नेक्स्ट काय वाढेल ते बघायचं आपल्याला. नेक्स्ट काय आहे, इथं काय होतं फर्स्टमध्ये फक्त आपला एक अँगल वाढला होता, लाईन वाढली होती का? आडवी जी डॅश आहे ना, ही डॅश ही नव्हती वाढली, ही डॅश फक्त इथं वाढली. आता इथं इथं काय होईल, एक फक्त तुमचा एक अँगल वाढेल, कारण इथं फर्स्टमध्ये एक वाढला, सेकंडमध्ये एक वाढला, यामध्ये सुद्धा एक वाढेल आणि त्याच्या पुढची जी सिक्वेन्स असेल त्याच्यामध्ये एक अँगल प्लस एक डॅश वाढेल. म्हणजे इथं तुमचं काय होईल, फक्त एक अँगल वाढेल आणि नेक्स्ट जी येईल ना त्याच्यात एक अँगल प्लस डॅश वाढेल. समजतंय? असं आहे. मग फक्त एक अँगल जे असलं खालचा, हे कुठे तुमचं, ही डायग्राम दोन नंबरची, ही आहे तुमचं उत्तर. ही जी ही आकृती ना पुढली ती ही तयार होईल याच्या पुढं. समजतंय? थोडं हार्ड आहे, किचकट आहे, परंतु समजून घ्या. चलो next question, visual memory, visualisation चांगलं ठेवायचं. मेमरी काय, या दोघींची मेमरी डोक्यात ठेवायची, नेक्स्टमध्ये वापरायची, या दोन्हीची मेमरी डोक्यात ठेवायची, नेक्स्टमध्ये वापरायची. आहे ना साधं वाटतं साधं, परंतु तसं नाही आहे. मार्क तुम्हाला मिळवायचे धर्मादायसाठी आउट ऑफ, तर या गोष्टी कराव्या लागेल आणि याला प्रॅक्टिस अंती साधं आणि सरळ बनवायचं आहे. चलो ओके, <clears throat> क्वेश्चन आहे आपला किती आहे, थर्ड क्वेश्चन आहे का? नंबरिंग नाही दिल्यामुळं काय आलं आहे. Okay, one two third. Okay चलो, क्वेश्चन आहे आपला तीन नंबरचा, हा होता दोन, आहे तीन. नेक्स्ट स्लाइडला वाचता येईल. चलो आता इथं बघा, इथं काय होतंय, या दोन या दोन, नेक्स्ट आपल्याला नेक्स्ट तयार करायची डायग्राम, सहावी डायग्राम तयार करायची. तर यामध्ये काय फॉलो होतंय, काय चेंजेस होते नेक्स्टमध्ये बघा. इथं हा एक्स आहे किंवा गुणाकार म्हणू आपण, गुणाकार आणि बरोबर चिन्ह. आता हे गुणाकार आणि बरोबर चिन्ह, पहिले आपण गुणाकाराचा विचार करू.
गुणाकार इथं याला आपण नंबर देऊ एक दोन तीन चार. आता गुणाकाराचं चिन्ह इथं एक नंबरला आहे, इथं दोन नंबरवर गेलं, इथं डायरेक्ट चार नंबरवर गेलं, इथं परत रिटर्न तीनवर आलं आणि दोनवर नाही आता डायरेक्ट एकवर आलं. आता नेक्स्टमध्ये काय होईल, जे इथं फॉलो झालं ना इथून परत सिक्वेन्स सुरू होईल. म्हणजे इथून हा एक्स इथं नसेल, आता इथून हा दोन नंबरवर जाईल. हे बघा एक्स इथं फर्स्ट इथं होता, नंतर सेकंडला गेला, परत डायरेक्ट फोर्थला गेला, फोर्थवरून थर्डवर आला, थर्डवरून यामध्ये फर्स्टवर येईल आणि इथं काय होईल परत सेकंडवर जाईल. आपण नंबर देऊ पहिले वन टू थ्री फोर, मग एक सेकंडवर आला एक्स. आता सेकंडवर एक्स असणारे पर्याय किती आहे, एक दोन, युद्ध आहे का नाही, मग हे पर्याय कट. आता तीन चार पाच कट, तीन कट म्हणजे तीन हा पर्याय कट, पाच कट, चार कट, राहिला ऑप्शन ए वन. आन्सर आहे आपलं ए वन म्हणजे हा पर्याय आहे का. एलिमिनेशन ना एवढं सोपं, फक्त एक्सच उत्तर काढलं. परंतु मी तुम्हाला तेही सांगतो पूर्ण, आपल्याला फक्त एवढ्यावर नाही खेळायचं, आपल्याला हे प्रॅक्टिस आहे. तर <clears throat> हम्म आता एक्स इथे गेला, मग फर्स्ट ठिकाणी काय येईल, हे जसं हा बरोबर चिन्ह इथं दोन नंबरला होतं, इथे एक नंबर आलं, परत तीन नंबरला गेलं, चार नंबरला गेलं, नंतर परत एक नंबरला. कशामुळं या दोन्हीमध्ये काय झालं, चेंज झालं ना, हे दोन्ही चेंज झाले, परत हे वर गेले आणि वरती चेंज झाले, परत खाली आले. आता या दोन्ही विचार करा, इथं आहे या दोन्ही डायग्राममध्ये, नंतर या दोन्ही डायग्राममध्ये इथं दोन अल्टर चेंज, परत इथं जर गेले इथं इंटरचेंज, समजतंय? असं आहे. काय अडचण वाटली व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा.